नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुबळी दैवज्ञ ब्राह्मण युवक संघ, दैवज्ञ ब्राह्मण विद्यावर्धक संघ आणि दैवज्ञ ब्राह्मण महिला मंडळ यांनी बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत हुबळी येथील विद्यानगर येथील दैवज्ञ भवन येथे डॉक्टर गणेश वेर्णेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन के एम सी आर आयचे संचालक डॉक्टर एस एफ कामरा यांनी केले. नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अनित रेवणकर, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर सचिन रेवणकर, बालरोगतज्ञ डॉक्टर विराणा मुधोळ, दंतवैद्य डॉक्टर मनोज भट, डॉक्टर सौरभ आणि विहान हार्ट सेंटरच्या वैद्यकीय उपचार पथकाने कोणत्याही आजाराची तपासणी आणि ओळख करण्यात आपली सेवा दिली. सुमारे एकशे एकोणचाळीस टू डी इको आणि ई सी जी करण्यात आले आणि सर्व लाभार्थ्यांची मधुमेह आणि उच्च रक्तदाब तपासणी करण्यात आली. दैवज्ञ ब्राह्मण युवक संघाचे अध्यक्ष श्री उदय वेर्णेकर यांनी यशस्वी शिबिरासाठी सर्व तज्ज्ञाचे, सर्व सदस्यांचे आणि समुदायातील लोकांचे आभार मानले. उदय वेर्णेकर, विवेक अन्वेकर, संजीव पुतळेकर, मारुती रेवणकर, मंजुनाथ समणेकर, राजू पालनकर, संतोष वेर्णेकर, सचिन गावकर, गिरीश रेवणकर, दीपक रायकर, पुनीत शेठ, राजेश गावकर, विनेत रेवणकर व इतर दैवज्ञ ब्राह्मण युवा संघाच्या सदस्यांनी शिबिरात सक्रिय सहभाग घेतला.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.